ही काळी आई.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rishabh Narwade, Adasca India private limited कंपनीचा प्रतिनिधी. आपण आलेलो आहे नंदकिशोर काळे, राहणार शहापूर यांच्या शेतामध्ये. यांचा एक एकर हळदीचा प्लॉट आहे. यांच्या एक एकर हळदीच्या प्लॉटसाठी आपण पहिले साईज फुगवण्यासाठी झिरो बेचाळीस सत्तेचाळीस हा ग्रेड दिला होता. त्याच्यानंतर परत आठ दिवसांनी त्यांनी झिरो साठ चाळीस या ग्रेडचा वापर केलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून विचारून घेऊया की त्यांना कशा प्रकारे रिझल्ट आहे.
चांगल्या प्रकारे आलेलं आहे. आपण हळद बघू शकता प्लॉट.
क्वालिटी पण चांगली आहे आणि साईजमध्ये काय फरक वाटतं तुम्हाला?
क्वालिटी चांगली आहे. चांगल्या प्रकार चांगल्या प्रकारचा फरक पडलेला आहे. खूप.
साईज बी बघू शकता शेतकरी मित्रांनो, म्हणजे अक्षरशः एकामध्ये एक कांड्या गेलेल्या आहेत त्यांच्या. प्लॉट एकदम चांगला, म्हणजे साईजमध्ये चांगला बनलेला आहे. आपण इतर शेतकऱ्यांना काय सांगू शकता?
एक वेळ अवश्य वापरावे इतर शेतकऱ्यांनी.
रिझल्ट काय वाटतं तुम्हाला?
एक नंबर रिझल्ट आहे.
बरं, धन्यवाद.
धनधान्य देई ही काळी आई. धन.